मुख्यमंत्री शिंदे नॉट रिचेबल तर कृषी मंत्री धनंजय मुंडे संपर्काबाहेर. दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करताना नाना पटोलेंनी फोन लावलेला आहे. दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकरी बेजार आणि सरकार आरामात. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी सरकारवरती निशाणा साधलेला आहे.
मुख्यमंत्र्यांनाही मगापासून फोन लावण्याचा प्रयत्न करतो आहे, पालकमंत्र्यांना फोन लावण्याचा प्रयत्न करतो आहे. हे नॉट रिचेबल येतात आहेत,
कृषी मंत्री पण आहेत.
नॉट रिचेबल येतात आहेत. मी स्वतः आता मुख्यमंत्र्याला ही भावना व्यक्त आपल्यासमोर करतो आणि त्यांना फोन लावलेला आहे. बघू काय.
नाना थोडं वर.
माईक खाली घ्या ना सगळे.
Person you are trying to reach is currently not available. आपण ज्या नंबरवर कॉल करण्याचा प्रयत्न करत आहात तो आता उपलब्ध.
रेंजच्या बाहेर नाही, अवेलेबलच नाही.
अवेलेबल. हे not reachable.